नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP Goat Farm Beed YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही म्हणता ना बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आला, तर काय आहे, काही दिवस कामाचे चालू होते आणि काही आपल्या वैयक्तिक अडचणी असल्यामुळे थोडंसं आता व्हिडिओला लेट झाला आणि आपल्या फार्मच्या नियोजनमध्ये बी थोडासा विस्कळीतपणा आलेला होता. तर आपण लवकरच परत नव्याने सुरुवात करणार आहे. गावरान कुक्कुटपालन, शेळीपालन याकडे थोडंसं वेगळं नियोजन करणार आहेत आणि आपल्या आसपासचे परिसरातले जे शेळीपालन, कुक्कुटपालन आहेत त्यांचाही अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. खरं काय, खोटं काय, कोणी गावरान कोंबडीत एवढा नफा सांगते, कोणी एवढा शेळ्यांना नफा सांगतं, पण काय काही गोष्टी तेवढ्या खऱ्या नाहीत. काही चॅनलवाले व्ह्युअर्ससाठी खोटं पण सांगतात. आता माझा वैयक्तिक अनुभव आहे, कारण एक जण काय करतोय, शेळ्याचं जाऊ दे, शेळ्याचा काही विषय नाही आहे, आपल्याला लक्षात येते. पण कोंबडी पालनामध्ये एक जण गावरान कोंबडीचे काय सांगतोय, 60 कोंबड्या, 50 अंडे, 40 अंडे, हे शक्य नसते. आपण खरंच ह्याच्या मागचं खरं काय कारण आहे, आपण जे आसपासचे आपण जे शेळीपालन कुक्कुटपालन मित्र आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करून त्यांना सांगणार आहे. खरा अनुभव सांगा, उगाच गरीब शेतकऱ्याची फसवणूक करू नका, त्यांना खर्चात पाडू नका. असं आपण जे खरं रूप आहे त्याच्यातलं परिस्थिती तिचं आपण तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण आपण त्यांना सांगणार आहे, बाबा तुमचा जो अनुभव आहे तोच सांगा, कारण तुम्ही वाढून सांगणार, गरीब शेतकरी नवीन पोरं असतात ते त्या परत घरच्यांचे पैसे घेऊन किंवा वैयक्तिक जे थोडेफार जे साचवलेले पैसे असतात ते ते खर्च करणार, ते डुबतात ना हो बरेच जण. आपण काय करतो, फक्त ज्यांचे सक्सेस झाले त्यांच्या स्टोऱ्या टाकतो, जे डुबलेत त्यांच्या स्टोऱ्या कधी टाकत नाही. त्याच्यामुळं आपण लवकरच जी खरी परिस्थिती ती सांगणार आहे. आणि आता कारण आपण पहिलं ब्रॉयलर पोल्ट्री फार्म केलेलं आहे, आपण RRचं पण केलेलं आहे, पण आता परत आपण प्युअर गावरान आणि अंड्याच्या कोंबड्यामध्ये उतरणार आहेत. त्याच्यामागचं खरं काय आहे, हे मी पण स्वतः तुम्हाला दाखवणार आहे आणि जे करतात त्यांचं पण तुम्हाला तुमच्यासमोर त्यांनाही विनंती करून तुमचं जे खरं भांडवल गुत्त किती आणि खरा नफा किती, खरा फायदा किती तुमचा, हेच आपल्या गरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आणि त्यांना विनंती करून सांगणार आहे, तुम्ही जे तुमची खरी परिस्थिती तीच सांगा. कारण तुम्ही एक्स्ट्राचं सांगून गरीब शेतकऱ्यांची फसवणूक करू नका. आणि आपण व्ह्युअर्सचा फायदा होण्यासाठी आपल्याला लोकांचे चॅनल असतात, त्यांना चॅनलमधून इन्कम येण्यासाठी ते काही पण सांगतात, आपण ते करणार नाही. आपल्याला जी खरं परिस्थिती तेच सांगणार आपण, आपले वैयक्तिक स्वतःचे असो किंवा मग दुसऱ्याचे असो, आपण त्यांना कारण विनंतीच तशी करणार आहे की आपल्याला खोटं बोलायचं नाही, कारण आपल्याला जे नवीन शेतकरी आहेत किंवा जुने आहेत ते थोडंसं वेगळा खर्च करून वेगळ्या अडचणीला लागू नये की लई नफा राहतो, एवढे अंडे, एवढ्या कोंबड्या, एवढ्या शेळ्या, एवढा नफा, हे सगळं चुकीचं आहे. आपण स्वतः कधी थोडासा अभ्यास करून हे करा. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला फॉलो करा. आपण लवकरच जे ह्याच्या मागचं जे खरं आहे ते लवकरच आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार. तर धन्यवाद मित्रांनो.